आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
भाजपचे प्रभारी तालुकाध्यक्ष यादव यांनी सामाजिक बांधिलकी जपत केले आदिवासी बांधवांना लोकउपयोगी साहित्य वाटप. भारतीय जनता पार्टीचे उत्तर रायगड जिल्हा उपाध्यक्ष सनी यादव यांनी सामाजिक बांधिलकी जपण्याच्या हेतूने ग्रामपंचायत दुरशेत हद्दीतील तुरमाळ आदिवासी समाज बांधव व देवनावे गावातील आदिवासी वाडीतील बांध बांधवांना लोकउपयोगी साहित्य वाटप केल्याने आदिवासी समाज बांधवांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला असून सनी यादव यांच्या सामाजिक बांधिलकीचे सर्वत्र कौतुक होते आहे. या कार्यक्रमासाठी विधानसभा संपर्क प्रमुख प्रल्हाद केनी, जिल्हा उपाध्यक्ष तथा खालापूर तालुका प्रभारी अध्यक्ष सनी यादव, तालुका सरचिटणीस रवींद्र पाटील तसेच वाहतूक सेल तालुका अध्यक्ष हरिभाऊ जाधव, मोहन घाडगे, निलेश साळुंके, पांडुरंग पाटील, ज्ञानेश्वर पांगरे, राहुल कडव, कुणाल शिंदे, शुभम स सकपाळ आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष तथा खालापूर तालुका प्रभारी अध्यक्ष सनी यादव हे राजकीय पटलावर काम करत असताना सामाजिक क्षेत्रात कामगिरी करत असंख्य गोरगरिबांना मदतीचा हात देत सामाजिक बांधिलकी जपण्याच्या जपण्याची जपण्याचे काम गेले अनेक वर्षापासून करीत असताना सनी यादव यांनी पुन्हा एकदा आपला वाढदिवसानिमित्त समाज उपयोगी कार्यक्रम हाती घेत अनेक गरीब गरजूंना मदत केली आहे.
द्यायचंय ते आम्ही देण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. आज आम्ही या ठिकाणी पाहिलं की खूप सुंदर शाळा या ठिकाणी प्राथमिक शाळा येताना पाहिली की एवढ्या आतमध्ये सुद्धा एक सुंदर प्राथमिक शाळा आपण या ठिकाणी पाहतोय. तर मी तुम्हाला या ठिकाणी आज एक आणखी एक आश्वासन देईन की जसं आम्ही प्रत्येक शाळेमध्ये या ठिकाणी आर के फाउंडेशनच्या वतीने, म्हणजे जो माझा मावस भाऊ आहे रोहित कडव, त्याच्या स्मरणार्थ आम्ही आर के फाउंडेशनच्या माध्यमातून काही ना काही आम्ही मदत करत असतो. तसंच देवनावे शाळेमध्ये सुद्धा वर्षभर पुरेल त्यांना वह्या, पेन्सिल, पाटी, दप्तर जे काय असेल ते आम्ही त्यांना पुरवतो. त्याच धर्तीवरती आम्ही या तुरमाळवाडीतील मराठी शाळेमध्ये या वर्षीपासून मुलांना एकही वही, एकही पेन, पेन्सिल, पाटी आणायला लागणार नाही, दप्तर आणायला.